मित्रांनो, ज्या दिवशी कुणाला तरी बीडमधून मारायची किंवा कुणाचा तरी खून झाल्याची बातमी आली नाही त्या दिवशी आता बीडच्या लोकांना काही काही चुकल्यासारखं वाटायला लागतं की काय अशी शंका यायला लागली आहे. कारण राजरोसपणे कुणाला तरी उचलून न्यायचं आणि त्याला मारायचं, त्याची हत्या करायची, आता ट्रेंडच देशमुखांच्या हत्येनंतर सुरू झालेला आहे की काय अशी भीती वाटायला लागली आहे. नुकतंच बीडच्या वाढत्या गुन्हेगारीला रोखण्यासाठी बीड पोलिसातील एकूण सहाशे जणांचा बदल्या केल्याचं वृत्त समोर आलंय आणि पोलीस अधीक्षक नवनीत कांवत स्वतः त्या प्रकरणी लक्ष घालून आहेत. पण तरीही बीड जिल्ह्याची गुन्हेगारी काय कंट्रोलमध्ये येत नाहीये. सध्या पत्नीसोबत अनैतिक संश-, संबंधाच्या संशयावरून एका मित्रानेच मित्राचं अपहरण करून खून केल्याची घटना उघडकीस आल्याने खळबळच उडालेली आहे. नेमकं काय घडलंय, पोलीस काय म्हणालेत, अपहरण करून शेतात नेऊन झाडाला त्याला का बांधलं होतं, थोडक्यात सगळं जाणून घेऊया या माहितीच्या आधारावर. तर नमस्कार मित्रांनो, मी रिमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, दगडू दत्तात्रय धपाटे, वय वर्ष सत्तावीस असं त्या मृत तरुणाचं नाव आहे. केज तालुक्यातील भाटुंबा भाटुंगा येथील दगडू उर्फ अण्णा उर्फ ज्ञानेश्वर दत्तात्रय धपाटे हा युवक सोमवारी सायंकाळी साडेचार वाजता मित्र सचिन करपेसह दुचाकीवरून जात होता. त्यावेळी सावळेश्वर पैठण येथील रोहन उर्फ रोहित मस्के, वैभव उर्फ सोन्या मस्के व लाडेगाव येथील सुहास पातोळे, राजेश जंगले, अनवर पठाण, रोहित धीरे, आशिष अंबड यांनी त्याची दुचाकी अडवली. दोघांनाही रोहन मस्केच्या मामाच्या शेतात नेऊन दगडूला एका झाडाला बांधलं. त्यानंतर सात ते आठ जणांनी काठ्या आणि बेल्टनी त्याला मारहाण केली. त्यानंतर दगडू धपाटे आणि सचिन करपे या दोघांना गंभीर जखमी अवस्थेत औरंगापूर शिवारातील पावनधाम मंदिर परिसरात रस्त्याच्या कडेला फेकून दिलं. दरम्यान एका मारेकऱ्याने दगडूच्या भावाला याची माहिती दिली. आता तर यावरून काही वेळातच सिद्धेश्वर धपाटे आणि गावकऱ्यांनी दगडू धपाटे आणि त्याचा मित्र सचिन करपेचा शोध घेऊन दोघांनाही अंबाजोगाई येथील स्वराती रुग्णालयात दाखल केलं आणि उपचार सुरू असतानाच काही वेळातच दगडूचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी घोषित केलं. तर सचिन करपे याच्यावर तिथेच उपचार सुरू आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक मच्छिंद्रनाथ शेडगे, पोलीस उपनिरीक्षक राहुल पतंगे यांनी नातेवाईकांचे जबाब नोंदवले आहेत. दरम्यान वैभव उर्फ सोन्या मस्के याचं दगडूचे आणि त्याच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याचा संशय होता.
यातूनच वैभव याने त्याचा भाऊ रोहन आणि इतर पाच जणांना सोबत घेऊन दगडू आणि सचिन याचे अपहरण केले. शेतातील झाडाला बांधून बेदम मारहाण केल्याने दगडूचा मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. आणि या प्रकरणी सिद्धेश्वर धपाटे यांच्या तक्रारीवरून युसुफ वडगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय आणि पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मच्छिंद्रनाथ शेडगे करत आहेत. आणि सध्या या प्रकरणी मैताचा भाऊ सिद्धेश्वर धपाटे याच्या फिर्यादीवरून तपास सुरू केल्यानंतर आणि मंगळवारी दुपारी सात जणांच्या विरुद्ध गुण खुनाचा गुन्हा नोंद झाल्यानंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत रोहन उर्फ रोहित मस्के, वैभव उर्फ सोन्या मस्के, सुनील पा सुहास पाटोळे व राजेश जंगले, अनवर पठाण, रोहित धीरे या सहा आरोपींना त्यांच्या घरातून व शेतातून जेरबंद केल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक मच्छिंद्रनाथ शेडगे यांनी लोकमत या वृत्तसंस्थेला बोलताना दिलेली आहे. दरम्यान या प्रकरणातील आशिष अंबाड राहणार लाडेगाव हा आरोपी अद्याप फरार आहे. पो पोलिसांपुढे त्याला शोधण्याचं आव्हान आहे. पण बीडमध्ये आधी अपहरण, नंतर मारहाण आणि आणि त्यातून हत्या, तर असा डेंजर पॅटर्न आता एक उदयास येतोय की काय असं वाटतंय. बऱ्याचदा पंचवीसच्या आतले तरुण अशा गुन्ह्यांमध्ये सामील असल्याचंही दिसून येतंय. बीडची अवस्था बिहारपेक्षा वाईट झालेली असून याचे वाईट चांग परिणाम चांगल्या नागरिकांना देखील सोसावे लागत आहे. आणि वाढत्या गुन्हेगारीच्या घटना पाहता बीडच्या तरुणांना नोकरी देताना, लग्नावेळी पोरगी देताना बाहेरगावचे लोक आता विचार करतायत. पुण्यासारख्या ठिकाणी बीडच्या पोरांना राहण्यासाठी खोल्या देतानाही नागरिक आता टाळाटाळ करू लागले आहेत. तर ही परिस्थिती निवडण्यासाठी बीडची कायदा सुव्यवस्था आणि गुणगौरव अबाधित ठेवण्यासाठी आता न नवनीत कांवत यांच्या सहकार्याने ही पाऊल उचलण्यास सुरुवात केलेली आहे. आधी पोलीस वर्दीवरील आडनावे काढायला लावणाऱ्या पोलीस अधिका अधीक्षकांनी नुकतीच बीड पोलीस दलातील सहाशे कर्मचाऱ्यांना बदलीचा घाट घातलाय. पोलीस गुन्हेगार, त्यांचे गॉडफादर तसेच लोकल किंगमेकर यांनी हातात घेऊन ग, ग बनवलेली सगळी भ्रष्ट व्यवस्था मोडून टाकण्यासाठी हा गेम चेंजर निर्णय ठरला असल्याचं बोललं जात आहे. पण मित्रांनो, यावरून काय वाटतंय? यामुळे हाताबाहेर चाललेली बीडची परिस्थिती कंट्रोलमध्ये येईल का? तुमची मतं काय आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. ह्या व्हिडिओबाबत तुमचे काय म्हणणे आहे, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते देखील मला कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढच्या माहितीमध्ये अशीच महत्त्वपूर्ण आणि दमदार अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. ब बाय आणि नमस्कार.